आई मी नाही जात ना शाळेत, मला नाही जावायचं आहे. आई मी नाही जात ना आजच्या दिवस. चालली जाय ना बाई शाळेत, आ चालली जाय, काय नाही सुट्टी पाडतं? काल दिवसभर खेळली ना तू, आ काल तर सुट्टीच होती, तरी मन नाही भरलं काय तुया? आजही घरी राहतं, आ चालली जाय चालली जाय मग. आई आज नानी नाना येते ना, मग मी नाही जात, मला नाही जावायचं आहे. असं नानी आणि नानाजी येऊन राहिले त्याच्यानं नाही जात काय तू? हा आई नाही जावायचं आहे मले, मी नाही जात ना, नको पाठवू ना मले आजच्या दिवस. नानी नानाजी येऊन राहिले ना, थांबतो मी घरीच थांबतो. बाई तर येवाले टाइम आहे ना, आ एवढ्या सकाळी सकाळी येऊन राहिले काय आता नानी आणि नानाजी? दुपारून येणार आहे, तोपर्यंत काय तू घरी बसून राहतं, शाळेत चालली जाय. आ शाळेत चालली जाय, मग दुपारी सुट्टी होते ना दोन वाजता, तेव्हा येऊन जातो मग घरी, तोपर्यंत येऊन जाते आई बाबा. नानी संग बोलली काय मग आई तू? काय म्हणत होती नानी? सकाळून येते का दुपारून येते सांग ना मग मला तशी, आणि चांगल्यानं सांगजो खरं खरं किती वाजता येते तर. अव हो ना बाई, आता एवढ्या सकाळी सकाळी येईन काय आपल्या घरी? आ काम गिम करून जेवण खावण करून आरामात असीन. हा त्याला आले बारा एकच वाजते ना, आरामात येते, तू थांबू नको, जाय बरं शाळेत जाय, दुपारी ये जो दोन वाजता. बरं ठीक आहे जातो, मग जाणार नाही मी, दोन वाजता येईन तर घरीच राहीन, बॅग घेऊन येऊन जाईन मी. बरं ठीक आहे ना, बॅग घेऊन ये जो, पण आता तर जाय मग. हा आता जेवण कर आणि जाय मग शाळेत. पक्क पक्क आहे ना मग? हा नानी दुपारूनच येते ना, सांग मले. काय पक्का पक्का? आ माहित आहे ना मले, दुपारूनच येऊन राहिली आई, सांगू राहिली ना तुले. ये जो दुपारून ये जो. बरं.
बाई राणी चालली काय शाळेत?
हा आजी शाळेत जातो.
हा काय तर हे दोन पार्लेजी बिस्किट आहे, तर एक पुडा तू घे आणि एक पुडा चंदूले देजो. हा
ठीक आहे ना आजी, माझ्या बॅगेत ठेवून दे ना, देऊन देईन त्याला शाळेत, घरी नाही जात मी आता त्याच्या त्याला देवाले.
अहो घरी नको जाऊ, शाळेतच देऊन देजो. शाळेत येतेच ना, हो शाळेतच देऊन देजो.
बरं ठीक आहे ना आजी, मी जेवण करतो आता आणि जातो शाळेत. ठेवून दे ना मग माझ्या दप्तरमध्ये ठेवून दे.
बरं बरं, आठवणीनं देजो आणि सांगजो आजीनं दिलं म्हणा तुले.
हा आजी सांगतो ना मी, शाळेत गेल्यावर सांगतो त्याला. चाल बाई जेवण करून ये आणि जाय मग शाळेत. हा बाई.
झालीच नाही काय पॅकिंग? कालपासून पॅकिंगच करून राहिली. हा घे कोणती साडी अन चाल.
अहो पाहू द्या ना, आ आता चालली तर चांगल्या साड्या तर घेऊ द्या मले. काय कोणती बोंदरली बांदरली साडी घेऊन चालन काय?
काय होते मग? आ एका दिवसासाठी जाण आहे तर एवढा विचार करा लागते काय? कोणती साडी घे, थैल्यात ठेव अन चाल. काय एवढी मोठी बॅग पकडायला लागते? काय महिन्याभरासाठी चाललो काय आपण?
महिन्याभरासाठी तर नाही जात, पण आता रुपासाठी काही न्या नाही लागणार काय? हा थोडीशी डाळ वाळ घेऊन जाऊ घरची.
तुरीची डाळ घेतो आणि शेवड्या घेतो थोड्याशा, आणि पापड आहे तेही घेतो. त्याच्यानं हो एवढी मोठी बॅग घेतली, थोडं थोडं सामान सगळं नाही घ्या लागणार काय?
बरं बरं पाय मग तुझ्या मतानं काय काय घेवायचं आणि काय काय ठेवायचं आहे तर करणं पटकन. हा दोन ऑटो आहे, मग दोन्ही ऑटो चालले जाईन तर कायच्यानं जाऊ मग. हा मग कधी येते ना काय नाही ऑटो. अकरा वाजले ना, करणं लवकर चाललो जाऊ.
हो करूनच राहिली. आ तुम्ही कनी घाईच करता, करणं करणं का आता माझ्याजवळ काय चार पाच हात आहे काय? हा दोनच हात आहे. आता दोन हातानं कामं करणं चालूच आहे. सकाळी उठली, घर झाडा, भांडे घासा, स्वयंपाक बनवा, हा जेवण खाऊन झाल्यावर आणखी भांडे घासून ठेवले, घर झाडलं, हा अंग पाय धुवा, कपडे धुवा, वेळ नाही होत काय? जाणंच आहे ना आपल्याला, पोचतो ना. हा बारा एक वाजेपर्यंत जातो आरामात. घाई कायले करून राहिले तुम्ही? हा तुमच्या घाई घाईनं काही भूलभाल होऊन जाईन मी, काही ठेवायचं असन मले तर हा तेही भुलून जाईन.
अव तर तुला माहीत होतं ना उद्या जा लागते म्हणून रात्रीच भरून ठेवायला पाहिजे होती बॅग, काय काय ठेवायचं आणि काय काय नाही तर. हा आठवणी आठवणीनं रात्रीच ठेवायला पाहिजे होतं बॅगेत. आता वेळेवर हे ठेवू का ते ठेवू करून राहिली.
थांबा तुम्ही दहा मिनिट थांबा, जा बरं बाया तिकडे ऑटोवाल्याला थांबून ठेवा, येते म्हणा माई बुढी, थांब म्हणा तू, येतोच मी दहा मिनिटात. हे साडी वाडी ठेवतो आणि तुरीची डाळवाळ ठेवायची आहे मला, पटकन ठेवतो, कुलूप लावतो आणि येतो तुमच्याच मागं.
ये जो, नाही तर मी तिकडे वाटच पाहत राहीन. हा लवकर काय ठेवायचं काय नाही तर पटकन ठेव, कुलूप लाव आणि ये मग.
हो ना हो, येऊनच राहिली, जा ना तुम्ही थांबून ठेवा ऑटो तिकडे.
बरं बरं ये मग.
चाल गड्या, आठवणीनं पहिले तुरीची डाळ आणि शेवड्या गिवड्या ठेवून देतो, नाही तर भुलून जाईन. सकाळपासून दहा वेळा चालणं चालणं करणं करणं चालूच आहे यायचं, नाव काम नाही करू देत. दिले तिकटीचे पैसे का देवाचे?
दिले तिकटीचे पैसे, राहिलेच काय देवाचे, दिले. चाल आता.
चला ना, चला मग पवनच्या घरी जाऊ.
पवनच्या घरी चालतं, आपल्याला तर रुपाच्या घरी जावायचं आहे. रुपाच्या घरीच राहावासाठी आलो ना आपण, रुपाच्या भेटीले, तर इथंच चाल ना मग. हा बाईच्याच घरी चाल.
अहो आलो गेलो तिच्या भेटीले, पण आता पोरगं आहे ना, हा पहिले पोराच्या घरी जाऊ आणि मग पोरीच्या घरी जाऊ.
चालाचच आहे काय मग? हा चालाचच आहे काय तुले पोराच्या घरी? हा आपल्याला कार्यक्रमात बोलावलं नाही काही नाही तरी पोराच्याच घरी जावायचं आहे तुले.
हां नाही बोलावलं तर नाही बोलावलं, आपल्याला काय त्याच्या सासूच्या घरी थोडी जावायचं आहे. हा आपण त्याच्या घरी जाऊन राहिलो ना, मग कायले विचार करून राहिले तुम्ही? चला पहिले तिथंच जाऊ पवनच्या घरी, तिथं थांबू थोडा वेळ आणि मग जाऊ रुपाच्या घरी.
बरं बा तू म्हणतो म्हणून येतो मी, नाही तर तशी तर माझी थोडीशी इच्छा नाही आहे त्याच्या घरी जावाची आणि बसायची. आपल्याला बोलावलं नाही तर माय तर मनच नाही आहे, पण आता तू म्हणून राहिली पोराच्या घरी चाल पोराच्या घरी चाल, तर चाल मग. गावात आले का येवायचे आहे? हा चाल चाल म्हणून राहिली.
माहीत नाही हो, विचारलं नाही रुपाले, आले का नाही आले का तिथंच आहे सासूरवाडीत तर विचारलं तर नाही, काय करता मग?
पाय मग अशी आहे ना तू, माहीत नाही तरी चालला ना चालला ना. हा राहू दे, चाल पोरीच्याच घरी चाल बरं चुपचाप.
अहो तर आता गावातच आहे ना आपण, त्याच्या घरी जर कुलूप लागलं असन तर चाललं जाऊ रुपाच्या घरी, पण आता जाता जाता जावाले काय आहे, चला चुपचाप, येऊ का नाही येऊ जाऊन पाहू.
बरं चाल बा, होय समोर.
बापरे, कसे काय आले पाहुणे अचानक?
या लागते, या नाही लागत काय? अचानकच या लागते.
हो हो.
कुठं निघाली शांताबाई डब्बा घेऊन?
काही नाही नंदाबाई, पीठ संपलं तर नेऊन ठेवतो म्हटलं चक्कीवर, त्याच्यानं चालली होती आता डब्बा घेऊन.
हा काय काय म्हणते तुही नातीन?
काही नाही, माई नातीन काय मजेत आहे ना, काही नाही म्हणत ते. ये जा ना घरी दोघे जण.
हो हो शांताबाई, येईन येईन.
नंदाबाई ये जा हा घरी.
हो हो येईन ना, आता आहे ना मी एक दोन दिवस येईन मग. रुपा आहे काय घरी का गेली वावरात?
माहित नाही घरी आहे का नाही आहे तर, गेली नाही मी आज रुपाच्या घरी, नाही तर माहित राहते हाय नाही आहे, पण असन घरीच असन, एक दोन दिवसापासून घरीच आहे ना ते.
बरं ठीक आहे, जाऊन पाहतो मग.
बरं ठीक आहे ना नंदाबाई, जाऊन पाहतो मी, घरी असन तर काही हरकत नाही, आणि घरी जर कुलूप लागलं असन तर ये जा मग घरी, म्हटलं घरी बस जा.
हो जाईन ना, पण आता रुपाच्या घरी नाही जात मी, इकडे पवनच्या घरी चालले.
असं असं पवनच्या घरी चालले काय? बरं या मग.
हो हो आहे ना हो, घरीच आहे, दरवाजा उघडाच तर दिसून राहिला.
हो हो घरीच आहे, आले असन काल गेल.
बरं चला मग आता घरात. पवन, अ पवन.
आई बाबा तुम्ही फोनही नाही केला आले तर बस स्टँडवर आलो नसतो काय घ्याले?
अं आता काय बस स्टँड का लय दूर आहे काय? आ एक कोस थोडी लागते तुझ्या घरी आले, पाच मिनिटाचा रस्ता आहे, त्याच्यानं सांगितलं नाही.
हा काय, चला ना घरात, चला बाबा, द्या बॅग पकडतो मी.
या या मामीजी, या बसा.
कशा बाई तब्येत?
ठीक आहे ना मामीजी, तब्येत गिब्येत ठीक आहे. कायच्यानं आले मामीजी, ऑटोनं आले का बसनं आले?
ऑटोनंच आलो आम्ही, बसले टाईम होता तर म्हटलं बसची वाट पाहत काय बसा, ऑटो लागला होता तर त्याच्यानंच आलो मग.
हा काय फोनही नाही केला तुम्ही आले तर, नाही तर पाठवलं असतं यायले घेवाले.
हं सुचत नाही ना बाई तेवढं वेळेवर काय करावं ना काय नाही, फोन लावायचं भुलूनच गेले मी. काळजी घेत जाय म्हटलं स्वतःची अन बाळाची.
हो मामीजी, काळजी घेणं चालूच आहे, वेळेवर जेवण करतो आणि वेळेवर औषध घेतो.
हो हो मागं गेली होती सोनोग्राफीले तर काय म्हणे डॉक्टर, सगळं नॉर्मल आहे म्हणे.
हो सगळं नॉर्मल आहे, सगळं ठीकच सांगितलं.
हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे, चांगलं हो.
राधा गोष्टीच करतं काय? आ पाणी गिनी आण ना, पाणी आण, चहा बनव, नाश्ता बनव, समजत नाही काय? जा ना आता पटकन.
हो हो बनवतो ना, आता बोलू नाही काय थोडीशी.
गोष्टी करणंच आहे ना मग, आ नंतरही बोलणं होते. आता आले आई बाबा तर ग्लासभर पाणी तर दे प्याले, आले तर बसूनच ठेवलं त्याले.
आणतो ना हो, आणतो ना, आता दोन शब्द बोलली तर काय लय टाईम झालं काय. आणतो मी पाणी आणतो, चाही बनवतो, नाश्ताही बनवतो.
बरं पहिले पाणी घेऊन ये, चहा नाश्ता मग बनवजो.
हो.
आई फोन काऊन नाही लावला? तुम्ही येऊन राहिले म्हणून सांगितलंच नाही, नाही तर काही आणून ठेवलं असतं तुमच्यासाठी.
अं, काय आणायचं राहिलं आता? आम्ही काय खावा पेवायला आलो काय? आम्हाला खावा पेवाचं नाही पाहिजे, आम्ही फक्त तुमच्या भेटीला आलो, तुम्हाला पावाले आलो. कसे आहे, काय आहे, ठीक आहे, व्यवस्थित आहे. हा लय दिवस झाले पाहिलं नाही तुम्हाला डोळ्यानं, त्याच्यानं आली मी.
तू येत नाही घुमत फिरत याव तर. हा इच्छा इथं याले काय टाइम लागते, एक घंटा येवाले आणि एक घंटा जावाले.
नाही तर काय मग येत जात राहू तर आम्हाला चांगलं वाटते, नाही तर मग आहेच आम्ही बुडी बुडा पडलो घरी. हा येत जा मस्त, आले दोन तीन घंटे थांबले, अजून वापस आले, हा म्हणजे आम्हाला चांगलं वाटते.
अं, आई आता कामाकामात राहतो त्याच्यानं टाइम नाही भेटत, सणावार आले तर येतोच मग.
सणावाराला येतो म्हणतं, होळीले आला होता तू होळीले, तेव्हापासून आला काय सांग बरं? हा मार्च एप्रिल मे जून, हा तीनक महिने झाले ना आलाच नाही. आता या जुलै महिना चालू आहे.
अं, तर कामच नाही पडलं नाही मग त्याच्यानं आलो नाही मी.
लय लय दिवस होऊन जाते येत नाही, आठवण नाही येत काय कसे आहे काय आहे? फोनवर बोलणं होते फक्त. हा फोनवर बोलणं आणि डोळ्यानं पाहणं, हा किती फरक पडते.
हो आई, बाकी तब्येत पाणी ठीक आहे?
हो रे, तब्येत पाणी तर ठीक आहे.
मामीजी घ्या पाणी. काऊन बाई काय झालं, काऊन आली शाळेतून? हा काय झालं, तब्येत बरी नाही काय? शाळेत गेली होती ना, हा काऊन आली वापस? सकाळून शाळा आहे काय आज?
नाही ना आजी, सकाळून शाळा नाही आहे. पाहुणे येणार होते ना आपल्या घरी, आले नाही काय अजून?
पाहुणे येणार होते? कोणते पाहुणे हो? कोणते पाहुणे येणार होते? मला तर माहीतच नाही. तुझ्या मायनं काही सांगितलं नाही मला, कोण येऊन राहिलं काय येऊन राहिलं, कोण येते? आत्या येऊन राहिली काय?
नाही ना आजी, आता नाही येत, नानाजी आणि नानी येऊन राहिले.
अमाय काय बोलतो खरंच?
हो ना आजी, कालच तर बोलली मी नानी संग, उद्या येतो म्हणे मी नानाजीला घेऊन, म्हणून म्हटलं आले नाही काय पाहुणे. आई तर म्हणे दुपारी येऊन जाईन अशी म्हणत होती, अजून आले नाही काय? तीन वाजले ना आता.
नाही हो अजून तर आलेच नाही.
आई आई काय झालं, आली काय तू शाळेतून? हा आई, तूच म्हणत होती ना दुपारून येऊन जाजो, आली मी शाळेतून. नानाजी कुठे आहे, नानी कुठे आहे, आलेच नाही काय अजून? नाही ना हो, येवाचेच काय, मी वाटच पाहून राहिली, आले नाही आले नाही. मले म्हणत होते लवकर येईन अशी म्हणत होती आई, येतो म्हणे मी बारा एक वाजेपर्यंत, अन अजून आलीच नाही बाप्पा. काय माहित येते का नाही येत तर, नाही तर होऊ शकते गाडी गिडी नसन भेटली.
आज येऊन राहिले का रुपा तुझी आई बाबा?
हो मामीजी, येतो म्हणे.
हा काय तर होऊ शकते हो, दुपारी गाड्या गिड्या बंद राहते, कमी चालू राहते, त्याच्यानं गाडी गिडी नसन भेटली सकाळून, आणि संध्याकाळी चालू राहते, दुपारी कमी राहते गाड्या.
हो तसंच काही असन, त्याच्यानं नसन आले, होऊ शकते बस स्टँडवर गी वाट पाहत असन नाही तर.
अव तर फोन लावून पाय ना, कुठं आहे काय आहे, घरून निघाल्या का घरीच आहे, येते नाही येत. हा होऊ शकते आज नसन याचं त्याले.
काय माहित मामीजी, पण सकाळी बोलली ना मी आई संग, येतो म्हणे तयारीच करून राहिली अशी म्हणत होती आई, येतच असन, गाड्या गिड्या नसन भेटले आईले.
हा, तसं काही असन मग तर लावून पाय ना मग फोन, कुठं आहे काय आहे विचार बरं.
हो, फोनच लावून पाहतो. जाय बरं बाई, फोन आण, चार्जिंग वर लागलाय मोबाईल, घेऊन ये. हा बाई, बरं झालं तू शाळेत चालली गेली तर. हा सकाळीच म्हणत होती मी जात नाही आई, मी जात नाही आई. हा तू शाळा नाही पडली असती काय? हो आई, बरं झालं नाही चालली गेली मी तर. नाही तर काय मग बिनफालतू शाळा पाडत राहतो तू का म्हणधंदा. बरं जाय मग मोबाईल घेऊन ये, जाय बरं पटकन, गोष्टी नको करू. हा आई आणतो.
रुपा, अ बाई रुपा.
रुपा आली हो तुही माय.
हो मामीजी आली नाही.
जाय मग पाय धुवाले पाणी गिनी घेऊन जाय आणि आण त्याले घरात.
हो हो.
बाई रुपा.
आई एवढा उशीर येवाले काहून लेट निघाले होते काय घरून? आता तुम्हाला फोनच लावणार होती, तुम्ही येता नाही येत का येऊन राहिले, गाडी भेटली नाही भेटली, काहून उशीर झाला हेच विचारपूस करायसाठी फोन लावत होती, तेवढ्यात तुम्हीच आले. लय उशीर केला येवाले, काहून लेट निघाले होते काय घरून?
नाही हो, लेट गीत नाही आलो आम्ही, मगानी चाललो एक वाजता.
काय बोलतो, एक वाजता आले? मग घरी आले एवढा वेळ लागते? आ तीन वाजले ना आता, म्हणजे एक दोन तीन दोन घंटे लागते काय मग इच्छा इथं येवाले?
अहो ताल्याबरोबर पवनच्या घरी गेलो आम्ही, तिथं बसलो, त्याच्यानं टाईम झाला आम्हाला.
हा काय असं असं पवनच्या घरी गेले ना, आणि मी इकडेच वाट पाहून राहिले, आई नाही आले बाबा नाही आले, माझ्या जीव इकडे धगधग होऊन राहिला. काय झालं गड्या, गाडी नसन भेटली काय, काय झालं गड्या, येते का नाही येत, मी इकडेच विचार करत बसली. फोनही नाही केला मग आई आली तर, आ मी वाटच पाहून राहिली.
अ आता मी म्हटलं जा ना साहेबा, त्याच्यानं काही सांगितलं नाही तुले.
हो पण सांगून द्यायला पाहिजे बाई मी आली पवनच्या घरी आहे. मी पाय बरं किती वाट पाहून राहिली, आणि मायाबरोबर माई पोरगी, नानी नाही आले नानाजी नाही आले, ते तर सकाळपासून वाट पाहून राहिले. आई आले नाही, आई आले नाही, शाळेत गेली होती ये, शाळेतून वापस आली.
काय बोलतो, शाळेतून वापस आले काहून बाई? हा शाळेत झाले पाहिजे.
गेली होती नानाजी मी, तुम्ही येणार आहे त्याच्यानं आली मग मी दुपारून दोन वाजता आली शाळेतून.
असं असं.
हो ना, तुम्ही येऊन राहिले म्हणून लय खुश झाली ते. सकाळी म्हणे मी जातच नाही म्हणे शाळेत आता, नानी आणि नानाजी येते तर आजच्या दिवस राहू दे म्हणे मले. मी म्हटलं नाही हो बाई चालली जाय, बिनफालतू शाळा नको पाडू म्हटलं. नानी नानाजी दुपारून येईन पाठवलं तिले, तेव्हा गेली मग ते शाळेत.
हा काय, जात जाय बाई शाळेत जात जाय, मस्त अभ्यास करत जाय, सुट्ट्या नको घेत जाऊ. हा हुशार नाही झाली पाहिजे काय तू, पहिला नंबर आला पाहिजे तू या.
हो नानी, अभ्यास करतो ना मी, रोजच अभ्यास करतो आणि रोजच शाळेत जातो.
हा काय.
बाबा घ्या ना पाणी, पाय धुवा आणि चला घरात.
बरं बरं.